योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा एकशे अठ्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र शिर्डी बाबा येथे सुरू आहे. आपल्यासोबत सप्ताह कमिटी आहे. काय सांगाल, आज आमटीच्या महाप्रसादाचा शेवटचा दिवस आहे. आजपर्यंत किती भाविकांनी आमटीच्या प्रसादाचा स्वाद घेतला?
गुरु सद्गुरू गंगागिरी महाराजांचा एकशे अठ्याहत्तरावा सप्ताहाचा आज सहावा दिवस आहे. ही पहिल्या दिवसाची पुरणपोळीची पंगत सोडता आज पाच दिवस जवळपास पंचवीस ते तीस लाख लोकांनी या ठिकाणी आमच्या प्रसादाचा स्वाद घेतलेला आहे. आणि बऱ्याच भाविकांच्या अशा प्रतिक्रिया आलेल्या आहेत की गुरु गुरुवर्य महाराजांची असं काय ताकद आहे की आमटीची चव वेगळीच आलेली आहे. गुरुवर्य महाराजांनी जेव्हा आम्हाला सांगितलं की हा गोदातीर गोदातीर आहे आणि पवित्र गोदावरी मातेचं हे पाणी आहे, त्यामुळे या आमटीची चव ही शंभर टक्के हे विक्रमीच राहणार आहे.
साधारणतः किती लाख भाविकांनी आतापर्यंत आमटीचा प्रसाद?
आतापर्यंत पंचवीस ते तीस लाख भाविकांनी या ठिकाणी प्रसाद घेतलेला आहे. आजचा उच्चांक जवळपास आठ ते दहा लाख पब्लिक रविवारच्या दिवशी
सगळे घेतो मी. अ
दररोज लाखो भाविक येत आहे. या भाविकांना पंक्तीपर्यंत ही आमटी पोहोचवण्याचं किंवा भाकरी पोहोचवण्याचं काम हजारो स्वयंसेवक करतायत.
या आपल्या एकशे अठ्याहत्तर अखंड हरिनाम सप्ताह करता तर स्वयंसेवक उपकार मानावा लागतो. या सप्ताहाला या स्वयंसेवकांनी कुठल्याही प्रकारचे कुठलाही न ठेवता सर्वांनी एक दिलाने काम केलं आणि सर्वांना प्रसाद कसा जास्तीत जास्त लवकरात लवकर कसा मिळेल या पद्धतीने सर्व स्वयंसेवकांनी काम केलेलं आहे.
घेतला घेतला क्लोज घेतला.
रात्री दहा ते बारा वाजेपर्यंत देखील पंक्ती सुरू आहेत. एवढी ऊर्जा कुठून मिळते स्वयंसेवकांना हे वाटप करण्यासाठी?
आता तुम्हाला खरं सांगतो, ही ऊर्जा गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज इथं आपल्या बाजारठाणला चौदा वर्ष राहिलेले असल्यामुळं हे सर्व भक्तमंडळ महाराजांच्या सानिध्यातलं तयार भक्तमंडळ आहे. हे बेटाची परंपरा जपणारे गाव असल्यामुळं ही आपल्याला ऊर्जा ही कायम गुरुवर्य नारायणगिरी महाराजापासून या भक्तमंडळाला ऊर्जा कायम येत असते.
वाढायला ही वाढायला
भाविकांचं म्हणणं आहे की हे आमटी नाही तर अमृत आहे. हे अमृतात रूपांतर कसं होतं नेमकं आमटीत?
हे बघा, योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा हा जो अखंड हरिनाम सप्ताह आहे, गंगागिरी महाराजांनी ज्यावेळेस कापूसगावला कापूस वडगावला सप्ताह झाला त्या ठिकाणी तूप कमी पडलं, ते गोदावरी मातेतून तूप भरून आणलं व त्या पाण्याचं तूप झालं. ही गंगागिरी महाराजांची ताकद आहे. हे आमटी नसून हे अमृत आहे. हे भाविकांनी ही ताकद गंगागिरी महाराजांची कळलेलं आहे की भाविक या ठिकाणी अहोरात्र आमच्या महिला मंडळ परिश्रमाची पताका खांद्यावर घेऊन सकाळी दहा वाजेपासून तर संध्याकाळी दहा वाजेपर्यंत या ठिकाणी न खंडता एक सेकंदभरही पंगत या ठिकाणी विलंब न करता पंक्ती चालू आहे. हीच गंगागिरी महाराजांची, नारायणगिरी महाराजांची ताकद, आमच्या बरोबर या, या ठिकाणी हिंदू सम्राट रामगिरी महाराजांची ही ताकद आहे. या ठिकाणी आज सप्ताहासाठी सहावा दिवस आहे.
येडण करते हो. यांना थांबव थोडं मागे.
या ठिकाणी उद्या या ठिकाणी सप्ताह एकादशीची महापंगत संभाजी वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार रमेश पाटील बोंढारे सर यांची पंगत आहे.
बाटल्या द्या. जेवायला बसले लोक इथं.
संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार संदीपानजी भुमरे साहेब यांनी या ठिकाणी उद्या एकादशी पंगत दिलेली आहे. तीनशे पोते त्या ठिकाणी साबुदाणा, दोनशे पोते भगर, दोनशे पोते तेलाचे, दोन दोन तीनशे पोते शेंगदाणे असा उद्या एकादशीचा महाप्रसाद या ठिकाणी ठेवलेला आहे. अशी हे गंगागिरी महाराज ताकद आहे.